नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली माधवी जी आहे ती सुलक्षणाला सांगते की माझ्या अमृताला थोडासा दम्याचा आजार होता, त्यामुळे मी तुला हे सर्व सांगितलं नाही असं पण इकडे ही जी काही माधवी आहे ती सुलक्षणाला बोलत असते. तेव्हा सुलक्षणा जी आहे ती आता या माधवीकडे बघते. दुसरीकडे यामिनी जी आहे ती सुलक्षणाला सांगते की अगं मा, तुला माहीत आहे का, आपला यश जो आहे ना तो कुणाच्या तरी प्रेमात पडलाय असं पण इकडे ही यामिनी ही या सुलक्षणाला सांगत असते. त्यावर सुलक्षणाचा काही भरवसा नसतो. सुलक्षणा बोलते की मला तुझी ही बडबड ऐकायला वेळ नाही आहे. तेव्हा ही यामिनी बोलते की मा चल, मी तुला पुराव्यासहित सर्व काही गोष्टी दाखवते. आता यशने जो काही फुलांचा बुके समोर तिथे ठेवलेला असतो तो अम-, अमृता आपल्या हातामध्ये घेऊन तिथेच उभी असते आणि हा बुके तर आपल्या कावेरीसाठी ठेवलेला असतो, परंतु आता इथे ह्या अमृताचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो आणि त्या फुलांच्या बुकेबरोबर एक सुंदर असं छोटंसं लेटर you R special असं लिहिलेलं असतं. ते अमृता वाचू लागते. तर अमृता लगेच ते वाचते आणि यामिनी तेवढ्यात ती घेते आणि आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागते. आणि ही यामिनी लगेच अमृताला बोलते की आज तुझा बड्डे आहे की काय? तेव्हा अमृता ही यामिनीला बोलते की नाही, माझा आज बड्डे नाही. आता सुलक्षणाही बघत असते. त्यावर यामिनी बोलते की मग आज काही खास आहे का? तेव्हा ही आपली अमृता बोलते की आज फ्रेंडशिप डे आहे, त्यामुळे मला दिलंय ते, बाकी काही नाही. त्यानंतर ही सुलक्षणा खूपच खुश होते आणि या अमृताच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की जा बाळा, जा यशकडे. आता ही यामिनी पुन्हा या अमृताकडे बघते आणि अमृता लगेच या यशकडे जाते. तेव्हा सुलक्षणा बोलते की झालं का एकदा तुझं समाधान? तेव्हा यामिनी बोलते की नाही नाही, तो बुके जो आहे तो या अमृतासाठी आणलेला नव्हताच, तो दुसऱ्या कुणातरीसाठी आणलेला आहे. तेव्हा सुलक्षणा बोलते की आता तू उगाचच फाटे फोडू नको आणि शांत राहत जा. तेव्हा मात्र इकडे सुलक्षणा बोलते की जी माझी पसंती ती माझ्या यशची पसंती, त्यामुळे तू माझ्या डोक्यात काही उलटसुलट भरू नको असं म्हणत सुलक्षणा लगेच तेथून निघून जाते. यामिनीला खूप वाईट वाटतं. आता यामिनी बोलते की एवढा मोठा प्लॅन केला परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही असं यामिनी ही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता पुढे जो आहे यशने आता ह्या आपल्या कावेरीसाठी जो काही बुके ठेवलेला असतो तो बुके बघण्यासाठी यश तिथे येतो. यश आपल्या मनाशी बोलतो की नेमका हा बुके कुठे गेलाय? तेवढ्यात आता बुके तिथे नसतो आणि हा बुके अमृताने उचलून नेलेला असतो. आता ह्या यशला खूप आनंद होतो आणि यश बोलतो की मला माहीत आहे हा बुके कावेरीनेच उचलून नेलाय, माझ्या मनात जे आहे तेच या कावेरीच्या मनात. आणि हा यश खूपच खुश होतो आणि बोलतो की आता मला कावेरीच्या तोंडातून सर्व काही सत्य ऐकायचं आहे. त्यावेळेस इकडे हा यश आता ह्या आपल्या कावेरीकडे पळत जातो. तर दुसरीकडे कावेरी ही रूममध्ये असते तेव्हा यश ह्या कावेरीकडे बघत असतो. त्यानंतर इकडे यश आपल्या मनाशी बोलतो की बुके बघून आणि चिठ्ठी बघून कावेरी खूपच खुश झाली असेल असं यश आपल्या मनाशी बोलत असतो. कावेरीने माझ्या बाबतीत काय विचार केला असेल आणि तिला माझं प्रेम मंजूर होईल का, मला तिच्या चेहऱ्यावर जे काही हावभाव आहेत ते एकदा बघायचे आहेत असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. आणि लगेच खूप खुश होऊन आता यश या कावेरीकडे एकदा चांगलं बघत राहतो, देवाचं दर्शन घेतो, कारण यशचं कावेरीवर खूप प्रेम असतं. इकडे यश कावेरीसमोर येतो आणि आता या कावेरीला त्या पडद्याच्या आडून बघत असतो, कारण आता यशला वाटत असतं की तो फुलांचा बुके जो आहे तो या कावेरीनेच उचलून नेलाय. आता ही कावेरी रूममध्ये चिकूला खूप काही खेळवत असते आणि यश आता या कावेरीकडे बघत राहतो, कारण चिकूला ही आपली कावेरी खूप जीव लावत असते, आईची प्रेम माया देत असते. त्यानंतर चिकूला ती बेडवरती हळूच ठेवते आणि त्याच्याशी आपली साडीचा पदर जो आहे तो त्याच्यासमोर करत अगदी छान प्रकारे त्याला खेळवत असते आणि तेव्हा हा यश खूपच हसू लागतो. त्यानंतर यश जो आहे तो आता इकडे ह्या कावेरीसमोर येतो आणि तिने अंगावर जे काही ब्लँकेट घेतलेलं असतं ते ब्लँकेट आता यश पकडतो. तेव्हा कावेरी ही लगेच यशकडे बघते. त्यावेळेस आता यश जो आहे तो कावेरीकडे बघतो आणि कावेरी यशला बोलते की तुम्ही का, तेव्हा दोघेही त्या ब्लँकेटची घडी घालत असतात आणि चिकू त्यांच्याकडे अगदी खुश होऊन बघत असतो. आता यश कावेरीकडे बघतो आणि कावेरी यशकडे बघते. तर यश कावेरीला विचारतो की कसं वाटतंय, तेव्हा कावेरी ही यशकडे बघते. कावेरी आता थोडीशी कन्फ्यूजच झालेली असते, कारण तिला गावाकडच्या लोकांचे सर्व काही बोलणे आठवत असते. त्यानंतर इकडे आता कावेरी यशकडे बघते आणि बोलते की छान वाटतंय मला. तेव्हा यश थोडासा खुश खुश होतो आणि या कावेरीकडे बघत राहतो. यमुना आणि पूर्णिमा ह्या समोर बसलेल्या असतात आणि आता ही पूर्णिमा जी काही आहे ती आपल्या ह्या यमुनाला बोलते की काय गं, कसला विचार सुरू आहे. तेवढ्यामध्ये ही यमुना बोलते की काकू कुठेतरी पाणी मुरतंय हे मला पक्कं माहीत आहे. तेव्हा मात्र इकडे पूर्णिमा काकू बोलतात की थोडंसं समजल असं बोल बरं, मला समजत नाही आहे. तेव्हा इकडे यमुना बोलते की अगं काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे. मगाशी अमृताच्या हातामध्ये बुके बघून मला असं वाटलं की तो बुके जो आहे तो ह्या अमृतासाठीच आणला आहे, परंतु तो बुके अमृतासाठी आणलाच नव्हता असं ही यामिनी पौर्णिमाला सांगत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा यश आणि कावेरी रूममध्ये असतात तेव्हा ते एकमेकांशी बोलत असतात. तर इकडे ही कावेरी जी आहे ती बोलते की हे माझ्यासाठी सर्व काही अनपेक्षित होतं. तेव्हा मात्र हा यश जो आहे तो कावेरीकडे बघतो आणि कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते.
इकडे यशला जेव्हा या कावेरीला विचारतो की तुला हे सरप्राईज आवडलं का, तेव्हा यशला माहीत नसतं की हा फुलांचा बुके हिने घेतला आहे म्हणून. तेव्हा आता ही कावेरी खूप खुश होते आणि बोलते की खूप आवडलं मला सरप्राईज. आता बघा मित्रांनो, इथे खूप मोठा गैरसमज कावेरीचा होत असतो, कारण कावेरीला वाटत असतं की मला जे काही गावाकडील लोकांचं सरप्राईज यांनी दिलं होतं तेच त्याविषयीच हे बोलतात, परंतु आता हे सरप्राईज तर वेगळंच असतं. त्यानंतर इकडे यश जो आहे तो या कावेरीला बोलतो की मग आता पुढे काय करायचं. तेव्हा कावेरी ही यशकडे बघते आणि बोलते की काय करणार आहे पुढे. तेव्हा यश कावेरीला बोलतो की आपण गावाकडे जी काही फॅक्टरी उभी करायचं स्वप्न आहे ती पूर्ण करायची आहेत आपल्याला. तेव्हा कावेरी तर खूपच खुश होते आणि यश पण खूप खुश होतो. त्यानंतर यश बोलतो की आवडेल ना तुला हे सर्व. तेव्हा कावेरी बोलते की हो आवडेल मला. आता यश आणि कावेरी दोघे खूपच खुश होतात. कावेरी जी आहे ती तेथून जाते आणि यश खूप खुश होतो. दुसरीकडे यमुना आणि पूर्णिमा यांची बडबड सुरूच असते. तेव्हा यमुना ही आता ह्या पूर्णिमाला बोलते की नेमकं तो जो काही फुलांचा बुके आहे तो नेमकं कुणाला आणला असणार, मलाच ते काही टेन्शन आले. तेव्हा इकडे पूर्णिमा काकू बोलतात की अगं तो बाहेर जर कुणाला आणला असता तर तिकडे देऊन आला असता ना, इकडे त्याने आणलाच नसता. तेव्हा मात्र इकडे ही यामिनी बोलते की नाही नाही, त्याने दुसऱ्याच कुणाच्यासाठी तो बुके आणला होता आणि तो चुकून अमृताने उचलला, असं पण इकडे ही यामिनी जी आहे ती पूर्णिमा काकूंना सांगत असते. तेव्हा मात्र इकडे आता या पूर्णिमा काकूंना तर खूप मोठा धक्का बसतो आणि यामिनीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता यामिनी बोलते की माने तर त्या कावेरीला मंगळागौर जी घरात होणार आहे त्याची तयारी सर्व काही करण्यासाठी सांगितलेली आहे, आता बघूच आपण तिची चांगली मजाच करू, असं पण इकडे ही यामिनी आणि पूर्णिमा आता एक वेगळाच प्लॅनिंग करत असतात. दुसरीकडे यश जो आहे तो रूममध्ये असतो, तो चिकूला घेतो आणि चिकूला खूप खुश होऊन खेळवत असतो. तेवढ्यात आता अमृता तिथे येते. अमृता तिथे येते आणि अमृता खूपच खुश असते, कारण अमृताला वाटत असतं की तो फुलांचा बुके जो आहे तो मलाच दिलाय. आता अमृता ही यशकडे बघते आणि यश अमृताकडे बघत राहतो. अमृता ही यशला thanks असं बोलते, तर यश लगेच खूप खुश होऊन अमृताकडे बघतो आणि ही अमृता तिथून लाजते थोडीशी आणि निघून जाते. यश थोडासा विचार करू लागतो की नेमकं ही thank you का बोलली आणि तो फुलांचा बुके तर हिने नाही ना उचलला, असा प्रश्न आता ह्या यशला पडतो. यश खूप नाराज होतो. तिकडे आता सुलक्षणा ही काकांना सर्व काही सांगते आणि अमृता व यश जे आहे ते दोघे एकमेकांना पसंत आहेत. ही आता ही सुलक्षणा जेव्हा काकांना सांगत असते तेव्हा काका खूपच खुश होतात. काका बोलतात की अगदी माझ्या मनातलं बोलली सुलक्षणा तू, आता तुम्ही जे करता ना ते सर्व योग्यच आहे, असं काकाही सुलक्षणाला बोलत असते आणि त्यामुळेच हे घर एकत्र टिकून आहे. तेव्हा ही आपली जी काही सुलक्षणा आहे ती बोलते की बाद झाला आता बायकोचं कौतुक खूप झालं बरं का.
अहो जर घरातली स्त्री जर खुश असेल तर सर्व घरच आनंदी असतं, असं पण इकडे ही आपले काका आता ह्या आपल्या सुलक्षणाचं कौतुक करत असतात. दुसरीकडे आता सुलक्षणा ही घरातील सर्व बायकांना सांगते की उद्या आपल्या घरी ही जी काही मंगळागौरची पूजा आहे ती होणार आहे आणि खरोखर आपला यश जर पुन्हा घरी आला तर खूप मला बरं वाटेल, असं पण इकडे आपली ही सुलक्षणा सर्वांना सांगत असते. सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा आता इकडे काका बोलतात की मला तर वाटतं खरोखर ही आयडिया खूपच मस्त आहे बरं का. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की मी कुठे जाणार नाही बरं का उद्या. तर कावेरी लगेच यशकडे बघते, यामिनी पण तिथेच असते. यश असं बोलल्यामुळे इकडे सुलक्षणा बोलते की तुझा काय वेडेपणा आहे हा. तेव्हा यश लगेच बोलतो की अगं आई, तुम्ही सर्व काही छान तयार होणार आणि आम्ही तुम्हाला बघू शकणार नाही, हा वेडेपणा नाही तर काय आहे मग, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलल्यामुळे इकडे सुलक्षणा बोलते की ते जमणार नाही अजिबात, उद्या तुम्ही अजिबात आमच्यासमोर यायचं नाही आहे, तुम्ही मंदिरात जायचं, असं पण इकडे ही सुलक्षणा यशला सांगत असते. आता यश लगेच बोलतो की अगं आई काय चाललंय तुझं हे. तेव्हा यामिनी पण तिथेच असते आणि यश पण तिथेच असतो. तर इकडे आता सुलक्षणा ही या आपल्या कावेरीला बोलते की उद्या मंगळागौरची जी काही पूजा होणार आहे त्यासाठी साहित्याची लिस्ट तुला विद्या देईल, तेवढं सर्व लिस्टनुसार घरी घेऊन ये, असं पण इकडे सुलक्षणा ही आपल्या कावेरीला बोलते. यश आता या कावेरीकडे बघत राहतो. तो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की उद्या एकदाची मंगळागौर झाली की मी मोकळाच, असं पण एकदा हा यश आपल्या मनाशी बोलतो आणि मी उद्या मला सर्व सांगून टाकणार आहे असं पण म्हणत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.